वो अपन दूसरे दिन करे वाला हम ही करे
एक तारीख.
हम ही तयारी करूया, हम ही नाका नाका बोलिए रुकून बोलाय आणि बरं.
अ, इथं गेल्या कित्येक वर्ष हा प्रयत्न अ, चालू होता की अ, नवी मुंबईतला बंजारा समाजाला आपण एकत्र करून एक अ, संयुक्त अ, जयंती साजरा करावी म्हणून. तर अ, आपल्या मंचावर बसलेल्या काही मान आपले जे मान्यवर आहेत त्यांच्या सहकार्याने, पुढाकाराने आज हे यशस्वीरित्या पार पडत आहे. अ, आम्ही संत सेवालाल महाराजांची जयंती एक अ, उद्देश व पुढच्या येणाऱ्या पिढीला एक, आमच्या आमच्या समाजाच्या पिढीला एक संदेश म्हणून एक अ, त्यात पण एक हेतू आहे आमचा. अ, आज आमचा समाज अ, बंजारा समाजांची ओळख जी आहे लोकांच्या, म्हणजे इतर समाजांच्या, त्यांचा उठणं बसणं आमच्यासोबत असतंच, पण त्यांना हे नाही आज कल्पना आहे की बंजारा समाज आज किती माघार आहे आणि किती पुढे आलेला आहे. तर तो एक दिसून अ, त्या ठिकाणी येईल ही अ, खूप अपेक्षा आहे आम्हाला की आज बंजारा समाजाचे अ, अ, आज गव्हर्नमेंट जॉब, प्रायव्हेट जॉब एका मोठ्या मोठ्या पदावरती कार्यरत आहेत. आज सगळे मान्यवर त्या व्यासपीठावर येणार आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन लाभेल, तर युवा पिढीला एक चांगला संदेश जाईल हीच विनंती आणि हे एक हा एक मेसेज देण्यात येईल.
आमच्या बंजारा समाजाची जी सामाजिक संस्था आहे नवी मुंबईची, ह्या संस्थेच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नवी मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या सर्व आमच्या समाज बांधवांना मी आवाहन करेन की त्यांनी मोठ्या संख्येने आबालवृद्ध सर्वांनी या कार्यक्रमात यावं, कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून समाजाची एकजूट आणि या माध्यमातून समाजातल्या विविध भागातल्या म्हणजे महाराष्ट्रातून, कर्नाटक, आंध्र किंवा भारतातून बऱ्याच भागातली बंजारा समाज इथे राहतात, पण एकमेकांचा परिचय नाही. तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण एकमेकांशी होईल. वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सगळे कार्यरत आहेत, तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा एकमेकांना मदत होईल. ह्या माध्यमातून आमच्या समाजाने जो हा एक निर्णय घेतलेला आहे, एक सेवालाल महाराज जयंती सप्ताह, साधारण ही जयंती आम्ही संपूर्ण भारतात आमचा समाज पंधरा फेब्रुवारी ह्या तारखेला आम्ही मनवतो. पण आम्ही यावेळी एक वेगळा निर्णय घेतला. शिवाय काही ठिकाणी एक सप्ताह म्हणून हा वेगवेगळ्या तारखांना आम्ही करतो, तर तशाच प्रकारे आम्ही सुद्धा नवी मुंबईमध्ये एक वेगळ्या तारखेला अनेक भागामध्ये पंधरा तारखेला कार्यक्रम होत असतो, त्या कार्यक्रमांना डिस्टर्ब न करता मग सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करण्याचा मी योजना केलेली आहे.
सर्वप्रथम तर मी नवी मुंबई बंजारा समाजच्या वतीने तुम्ही आलेले सर्व पत्रकारांचं स्वागत करतो. आणि हे जे नवी मुंबई बंजारा समाज जे संत सेवालाल महाराजची जी जयंती, दोनशे शहाऐंशी जयंती येत्या रविवारी म्हणजे तेवीस तारखेला ही साजरी करते. सर्वांना आमंत्रण करतो, तुम्ही या. दुसरा विषय असा आहे की आमचे सर्व जो समाज, नवी मुंबई बंजारा समाजचा जो संघटना आहे, सर्व ठाणेपासून बेलापूरपर्यंत आम्ही एकत्र येऊन ही जी जयंती साजरी करतोय. याच्यामध्ये प्रथम आमच्या समाजाचं धर्मगुरू इथे येणार आहे, मंत्री येणार आहे, आमचे देखावे, वेशभूषा, आमचे समाजाचे वेग वेगवेगळे आमच्या समाजाचे वेगवेगळे मंत्री, अधिकारी, ऑफिसर, समाज बांधव, लहान मोठे सर्वांना इथं साजरी करून सेवालालला मी इथं पूजा करणार आहोत. महाप्रसाद ठेवलेला आहे आणि हे सर्व करून आम्हाला एवढं चांगलं आनंद वाटतंय की आमचा समाज आज कुठेतरी आम्ही पहिले बघत होतो, कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये जयंती साजरी करत होता, हे आज एवढ्या मोठ्या प्रमाणे याला महारॅलीच्या स्वरूपामध्ये आम्ही आम्ही आमचा हा समाजाचा हा एकदम सोळावा आम्ही आनंदाने साजरी करणार आहोत. सर्वांना माझी हीच विनंती आहे, परत एकदा नवी मुंबई बंजारा समाज किंवा इतर समाज सर्वांनी सहकार्य द्यावं, सर्वांनी इथे यावं, सर्वांनी हा देखावा पाहावा आणि हे सर्वांनी याचा आनंद लुटावा. धन्यवाद.
आम्ही सेवालाल महाराजची मूर्ती सेक्टर तीन कोपरखैरणे संत सेवालाल महाराज चौक इथून आम्ही हा रॅलीचं सुरुवात करणार आहे. आमच्या बंजारा समाजचा जो पारंपरिक म्हणजे त्याला म्हणतात डफडा, बंजारा वाद्य, बंजारा वेशभूषा आणि त्या ट्रॉलीमध्ये महाराज आमचे बसणार आहेत, संत सेवालाल महाराज, आणि डीजे आहेत, बेंजो आहेत, नृत्य करणार आहेत समाजाचे. आणि कर्नाटकहून स्पेशली कलकुरी पाचिलगीतून आमच्या एक पंचवीस लोकांची एक लेडीज महिला मंडळ तिथे नृत्य आणि डान्स करणार आहे.